रायगड यासाठी बघा, रायगड फक्त किल्ला नाहीये, रायगड स्वराज्याची राजधानी आहे. रायगड फक्त किल्ला नाहीये, मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. रायगड फक्त किल्ला नाहीये, जगातला एकमेव किल्ला आहे ज्या किल्ल्याचं वॉरंटी कार्ड आहे. स्वाभिमानापेक्षा मोठं काहीच नसतं. आपल्या पोराला 10 रुपये चोरीचे पैसे आणून खायला घालू नका. एक वेळ आपली पोरं काजू बदाम खाऊन नाही जगली तरी चालेल, पण दुसऱ्याच्या तळतळाटाचा एक रुपया सुद्धा आपल्या पोरांना खायला घालू नका. खऱ्या अर्थानं तेव्हा तुमची पोरं सुदृढ होणार आहेत. काही नसतं. महाराजांनी काय शिकवलं? महाराजांनी स्वाभिमान, चारित्र्य आणि खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणा शिकवला. आपण या राजाचा विचार टिकावा यासाठी आपण एकच गोष्ट करू शकतो, ते म्हणजे आपण महाराजांचे गडकिल्ले बघितले पाहिजेत. ताईनो, रायगड किती लोकांनी बघितलं? हात वरती करा. रायगड हात खाली करा. गोव्याला किती लोक गेलती? रात्री दादानी मला यादी पाठवल्या. तिकडे बरं झालं सस्ते बरं, लोणावळा, खंडावळा. हिथनं पुढं लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्याला सांगायचं की बाबा आजपर्यंत तू मला कुठं नेला नाहीस, बरं नेला असलास तर कुठं जवळच नेलायस, मला बाबा इथनं पुढं लोणावळा, खंडावळा ते काश्मीर तर अजिबात बघायचं नाही. इथनं पुढं मला फक्त एकदा आयुष्यात छत्रपती शिवाजी राजाचा रायगड बघायचा आहे. रायगड का बघायचा माहितीये पोरांनो? छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला त्या किल्ल्याचं नाव काय? जोरात काय नाव? आणि महाराजांचा मृत्यू झाला त्या किल्ल्याचं नाव काय? शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे, हे दोन शब्द तयार केल्यावर एक शब्द तयार होतो तो म्हणजे. पण शिवनेरीपासून रायगडापर्यंत शिवराय नावाचा प्रवास सोपा नव्हता. रायगड यासाठी बघा, रायगड फक्त किल्ला नाहीये, रायगड स्वराज्याची राजधानी आहे. रायगड फक्त किल्ला नाहीये, मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे. रायगड फक्त किल्ला नाहीये, जगातला एकमेव किल्ला आहे ज्या किल्ल्याचं वॉरंटी कार्ड आहे. माहितीये? जगातला पहिला राजा, जगातला सगळ्यात मोठा इंजिनियर छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वतःच्या वास्तूची गॅरंटी दिली. तुमच्या घराची गॅरंटी आहे का? इंजिनियरला फोन करून विचारा बरं किती दिवस टिकणार, जायच्या अगोदर पडायला चालू होते. पण महाराजांनी रायगडाची गॅरंटी दिली का? कुठे दिले? रायगडावरती जायचं, महाराजांच्या समाधीपाशी जायचं आणि महाराजांच्या समाधीच्या पाठीमागं बघायचं, भिंतीवरती दगडात एक शिलालेख कोरलाय.
रायगडाचं वॉरंटी कार्ड मी नाही, महाराज म्हणतात. शेवटचं वाक्य आहे, काय म्हणतात? याव चंद्र दिवा करोती. म्हणजे काय? जोपर्यंत या पृथ्वी तलावरती चंद्र आणि सूर्य असेल तोपर्यंत रायगडावरचा पत्थर आणि पत्थर आणि रायगडावरची प्रत्येक वास्तू टिकेल. कुठंपर्यंत? चंद्र सूर्य असेल तोपर्यंत. एवढी गॅरंटी दिली. पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. ह्याची अडवा त्याची जिरवा ही योजना आम्ही चालू केली. तुम्हाला माहिती आहे, हे घरातले बल्ब कधी आपण फोडतो का? कधी फोडतो? ग्रामपंचायतीचा एकतर शिल्लक ठेवतो का? नाही ठेवत. का? दुसऱ्याची गोष्ट आपल्याला कधी वाटतच नाही. आपण घरात शौचालय वापरतो, माहितीये का? शौचालय वापरता ना? या शौचालयाचा शोध कुणी लावला माहितीये? जगात पहिल्यांदा इंडियन टॉयलेटचा शोध छत्रपती शिवाजी महाराजांनी 395 वर्षापूर्वी लावला. विष्ठेचं डिकम्पोजिशन कसं करायचं, रायगडावरती महाराजांनी शौचालय उभा केलेत. पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना महाराजांची. झाडे लावा झाडे जगवा ही योजना महाराजांची. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती कधीतरी जावा. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती गेल्यावरती तुम्हाला एक गोष्ट बघायला मिळेल. काय माहितीये? त्या किल्ल्याच्या साईडनं सगळं खारं पाणी आहे आणि किल्ल्याच्या बरोबर मध्ये गोड पाणी आहे. असं का? जगात पहिल्यांदा रेन वॉटर हार्वेस्टिंग, पडणाऱ्या पावसाचं पाणी विहिरीत साठवायचं आणि साठवलेलं पिण्यायोग्य पाणी करायचं, जगात फक्त एकाच राजाला जमलं, छत्रपती शिवाजी महाराज. आपण योजना काढतो, आज अनेक योजना आहेत, या सगळ्या योजनांचे खऱ्या अर्थाने निर्माते महाराज आहेत. तुम्हाला माहिती आहे, बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी देशपांडे ज्यावेळी शहीद झाले त्यावेळी त्यांच्या पाचही मुलांना महाराजांनी त्यांच्या जागी नोकरीवरती ठेवलं. आजही शासकीय सेवेमध्ये एखादा अधिकारी जर मेला तर त्याच्या जागी जे त्याच्या पोराला घेतलं जातं, अनुकंपाखाली घेण्याची योजना या जगात पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. आजही एखादा शासकीय नोकरीदार किंवा जवान शहीद झाला तर त्याच्या बायकोला पेन्शन मिळते. ही पेन्शन नावाची योजना छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. दर 5 वर्षाला तहसीलदारांची, कलेक्टरांची, PSI ची बदली होते. 5 वर्षालाच का, 10 वर्षाला का होत नाही? याच्या पाठीमागं महाराजांचं चरित्र आहे. महाराज सांगतात 5 वर्षाच्या वरती एका किल्ल्यावरती किल्ल्याचा किल्लेदार आणि किल्ल्याचा सैनिकाचा प्रमुख एका दिवशी 5 वर्ष थांबला, आजूबाजूची माणसं त्याच्या सोबत मिळतील, किल्ला जायची शक्यता आहे. 5 वर्षांनी जी बदली होते ना, ही बदली छत्रपती शिवाजी राजाची पुण्याई आहे. अमेरिकेचे राष्ट्रपती भारत भेटीला आले होते आणि आल्यावरती अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी विचारलं, सर तुम्हाला प्रेमाचं प्रतीक, मला तुमचं सोन्याचं टेम्पल बघायचं आहे ना, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहाल बघायचं आहे, मला फक्त माझ्या देशामध्ये ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा आयुष्यात फक्त एकदा रायगड बघायचा, आयुष्यात फक्त एकदा रायगड बघायचा आहे.
मी मध्यंतरी ताई रायगडला गेलो होतो. एक 12 वर्षाचं बारकं पोरग माझ्या पाशाला मला म्हणला, दादा माझी एक इच्छा आहे म्हणला. म्हणलो काय आहे? दादा आजपर्यंत ऐकलंय चलो थायलंड पॅकेज असतात, चलो इंग्लंड फिरून येऊ. बरं मी काय करू म्हणलो, दादा माझं एक असं नियोजन आहे, मी इंग्लंडला जाणार आहे आणि तिकडं पॅकेज काढणार आहे, चलो रायगड चलो रायगड चलो रायगड. तिकडचं सगळं इंग्रज पॅकेजमधनं मी इकडे घेऊन येणार, विमानातनं खाली उतरवणार, रायगडापाशी नेणार. दादा रोपवे नाही म्हणला, सगळे इंग्रज पायरीवरनं वरती चालत नेणार. डोक्याचा घाम ज्यावेळी पायापर्यंत पोचेल त्यावेळी संपूर्ण रायगड फिरून दाखवणार. ही लाल कातडी सगळी शिवाजीराजांच्या समाधीपाशी नेणार आणि त्यांना सांगणार, बघा रे हा जगाचा बाप ज्यांनी 395 वर्षापूर्वी तुमच्या बापाची जिरवली होती. किती मोठा संस्कार आहे, किती मोठा. त्याला वाटतं बाहेरचं पर्यटन इथं यावं आणि आपण सुधरावं, पण आपण सुधरत नाही.